Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तेरा फेब्रुवारी गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी, कोणते महत्त्वाचे दोन अध्याय वाचावे, कोणता नैवेद्य दाखवल्याने गुरुकृपा मिळेल, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुप्रतिपदा ही तिथी गुरुवारी येणे म्हणजे खूप शुभ मानले जाते. गुरुप्रतिपदा ह्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा केल्यास पुण्यफळ प्राप्त होऊन सुवर्ण संधी मिळण्याचा योग येतो. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी माघ गुरुप्रतिपदा आहे. ह्या दिवशी श्री नरसिंह सरस्वती महाराज कर्दळी वनामध्ये गुप्त झाले होते. श्री नरसिंह सरस्वती महाराज हे श्री दत्तगुरूंचे अवतार आहेत. या दिवशी त्यांचे नामस्मरण करावे व त्यांची सेवा करणे शुभ मानले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्याबरोबर श्री गुरुदेव दत्त व त्यांची सुद्धा काही जी रूपं आहेत त्यांची सेवा करणे शुभ मानले जाते. म्हणजेच श्री गुरु दत्त व श्री स्वामी समर्थ किंवा श्री साईबाबा. गुरुवार ह्या दिवशी असंख्य भक्त श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, शंकर महाराज यांची पूजा अर्चा नामस्मरण करतात. आपल्या घरातील देवघरामध्ये श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ किंवा श्री साईबाबा यांची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा त्यांच्या पादुका असतील तर त्याची पूजा करावी. गुरुप्रतिपदा ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. महाराज यांची मूर्ती किंवा फोटो यांना हळद कुंकू, पिवळ्या रंगाची फुले अर्पित करावी. जमले तर संपूर्ण दिवस उपवास करावा. गुरुचरित्रामधील अध्याय एकावन्न व बावन्न दुपारी चारच्या आत वाचन करावे, त्यामुळे आपल्याला त्यांची कृपा मिळेल. दुपारी नैवेद्य दाखवताना नैव वरण भात, श्रावण घेवड्याची भाजी, घेवड्याची शेंगाची भाजी ह्याचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे ती नक्की दाखवावी. चपाती, शिरा दाखवावा. संध्याकाळी बेसनाचा लाडूचा नैवेद्य दाखवावा. दुपारच्या जेवण आपण घरातील मंडळी ग्रहण करू शकतो, म्हणजे जो नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य आपण ग्रहण करू शकतो. पण जो संध्याकाळी आपण लाडूचा नैवेद्य दाखवणार आहोत तो तसाच रात्रभर झाकून ठेवावा व दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. शक्यतो नैवेद्य व लाडू घरीच बनवा. ह्या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करावा. नंतर गणपती बाप्पा, श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ यांची आरती म्हणावी. सेवा करताना दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेत करू नका, शक्यतो त्याच्या अगोदरच आरती म्हणावी. तसेच सेवा चारच्या आत करावी, म्हणजेच अध्यायाचे वाचन दुपारी चारच्या आत करावे.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.